कारण पत्र दिलेलं आहे.
नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजच्यावरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे प्रांत ऑफिस पनवेल येथे आणि आपल्यासोबत आहेत दलित पॅंथरचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब पडवळ सर. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नामदेव ढसाल साहेब यांच्याबद्दल कोण सेन्सर बोर्डाचा जो सदस्य आहे त्यांनी काय असं बोललेलं आहे, त्यानिमित्त त्यांनी तहसीलदार ऑफिसला एक लेटर देखील दिलेलं आहे आणि याविषयी आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय आहे विषय हा, थोडा तुम्ही सांगाल का?
मी बाळासाहेब पडवळ, दलित पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष. खरं तर कालचा दिवस हा आपल्यासाठी खूप मोठा दिवस होता, कारण मराठी ही अभिजात भाषा याला दर्जा मिळाला आहे पहिलंच वर्ष आहे. केंद्र सरकारने मराठीला अभिजात दर्जा दिलेला आहे भाषेचा. आणि त्या दिवशी पद्मश्री नामदेव ढसाळ की ज्यांचं मराठी साहित्यामध्ये एवढं मोठं काम आहे की त्यांची ख्याती पुरी जगभर आहे. त्यांच्या कविता, त्यांचे लेखन, त्याच्या कादंबऱ्या पुऱ्या महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या जगाला माहीत आहेत. असं असतानासुद्धा हल्लाबोल नावाचा नवीन चित्रपट येतो आहे. तो चित्रपट युक्रांत आणि दलित पॅंथर 72-74चा जो काळ होता त्या काळावरती आधारित तो पिक्चर आहे. त्या पिक्चरमध्ये पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्यावर थोडा आधारित तो काय आहे, तर त्याच्यामध्ये त्यांच्या कवितासुद्धा आलेल्या आहेत. त्या कविता त्यांच्यामध्ये आहे. त्या कवितेमध्ये शिव्यांचा पण वापर केलेला आहे. त्या काळामध्ये शिवे हे एक प्रतिकात्मक आहे. हे सर्वसामान्य लोकांच्या भावना, द्वेष कसा ओळखून वाहते ते नामदेव ढसाळने आपल्या कवितेतून मांडलेलं आहे आणि जगाने मान्य केलेलं आहे. पद्मश्री नामदेव ढसाळ हे जगविख्यात कवी आहे. त्यांच्या जगातल्या 15 भाषेमध्ये त्यांचे भाषांतर झालेले आहेत. याच्या साहित्य अकादमीने त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार दिलेला आहे. एवढंच नव्हे तर भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार त्यांचा सन्मान देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. असे असताना हे जे कोण अधिकारी आहेत, रेवणकर आणि सय्यद हाशमी म्हणून जे सेन्सर बोर्डाचे अधिकारी आहेत, ते जे मोहन बनसोडे म्हणून आहेत, जे पिक्चरचे निर्माते आहेत, त्यांना त्यांनी प्रश्न केला की या कविता ज्या आहेत पिक्चरमधल्या त्या काढून टाका तर आम्ही तुम्हाला परवानगी देऊ. आणि बोलता बोलता ते असे म्हणून गेले की नामदेव ढसाळ कोण? जर एवढे जगविख्यात कवी आहेत, पुऱ्या देशाने त्यांचा सन्मान केलेला आहे, असे असतानासुद्धा की ज्यांचा काय अभ्यासच नाही असे लोक सेन्सर बोर्डवर बसवलात आणि ते विचारतात नामदेव ढसाळ कोण? हे मोठं आपल्या म्हणजे मराठीसाठी आणि महाराष्ट्रासाठी घातक आहे. असे लोक या पदावरती नाही पाहिजे, त्यांची हकलपट्टी करा. या मागणीसाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना पत्र दिलेले आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये या लोकांची हकलपट्टी करा, अन्यथा आम्हाला उग्र आंदोलन करावं लागेल.
नक्की सर, आपण सांगत आहे आणि काल मराठी भाषा गौरव दिला होता त्याबद्दल मी बोललो काही लोकांशी आणि आज आता जो विषय झालेला आहे, आपण आलेला आहात आणि याबद्दल काय दलित पॅंथरची भूमिका काय असणार आहे पुढे? आपण आता तर लेटर तर दिला आहे प्रांत अधिकारी साहेब.
प्रश्न नाही, पद्मश्री नामदेव ढसाळ आमचा श्वास आहे. त्यांच्या विचारावरती आम्ही चाललेलो आहे. गेली 40-50 वर्ष आम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. नामदेव ढसाळ आतून बाहेर आम्हाला सगळे माहिती आहे. त्यांचं साहित्य केलेलं काम त्यांनी या समाजासाठी निर्माण केली दलित पॅंथर क्रांतिकारी संघटना. आज जे तरुण उठत आहेत, प्रत्येक नावापुढं पॅंथर लावत आहेत, पदवी असल्यासारखं पॅंथर लावतात, ही जी स्फूर्ती आहे हे जे शौर्य आलेलं आहे हे त्यांच्या लिहिलेल्या कवितेतून, त्यांनी केलेल्या भाषणातून, त्यांनी लिहिलेल्या लेखातून आलेलं आहे. आजही पिढी निर्माण होते. एवढं असताना जर आमच्या नेत्याला जर कोणी असं काय डिवचण्याचा प्रयत्न करत असेल किंवा त्यांचा अपमान करत असेल, आम्ही गप्प बसणार नाही. या पॅन्थर स्टाईलमध्येच त्यांना हिसका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तर तुमची काय दलित पॅंथरची मागणी आहे का की ते भाग जे काय बोलले ते हटवावे आणि जे बोलले आहे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी?
मुळात हल्ला बोलतो हा पिक्चर हा वास्तववादावरती आहे, एक करमणुकीसाठी नाही. वास्तव जे काय होतं हे दाखवण्याचा प्रयत्न मोहन बनसोडेंनी केलेला आहे. त्याच्यामध्ये नामदेव ढसाळच्या कविता हे वास्तववादी कविता आहेत. हे वास्तव दाखवलंच पाहिजे. याच्यातला एकच भाग कट न करता हाय तसाच पिक्चर लोकांसमोर आला पाहिजे. यांच्या सांगण्यावरून जर काही काटछाट करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सेन्सर बोर्डला टाळं लावल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत आहेत बाळासाहेब पडवळ सर. नक्कीच दलित पॅंथरची एक आक्रमक भूमिका आहे याबद्दल. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
अमर रहे, अमर रहे.
नामदेव ढसाळ अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
नामदेव ढसाळ अमर रहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की
विजय सो. विजय सो. जय. दलित.